नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई शहरी परिवहन प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठीचं आर्थिक सहकार्य 5 लाखावरून वाढवून 8 लाख रुपये करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. विमुद्रीकरणाबद्दल केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं अमेरिकेनंही केलं स्वागत. ओपेकच्या बैठकीत तेल उत्पादन करणाऱ्या देशांनी तेल उत्पादनात कपात करण्याचा घेतला निर्णय. जागतिक एड्स विरोधी दिनानिमित्त आज जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्य शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार उत्तम सिंग यांना प्रदान. आणि नगरोटा हल्ल्यात शहीद झालेल्या महाराष्ट्राच्या दोन सुपुत्रांच्या पार्थिव देहांवर आज लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. MUTP अर्थात मुंबई शहरी परिवहन प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. येत्या 5 वर्षात हा प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता असून त्यासाठी 8,679 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. प्रवासी वाहतुकीची वाढती गरज लक्षात घेऊन रेल्वे सेवेचा विस्तार यामध्ये केला जाणार आहे. ठाणे, पालघर, रायगड आणि मुंबई जिल्ह्यांमध्ये हा प्रकल्प राबवला जाणार आहे. पनवेल कर्जत असा 28 किलोमीटरचा नवीन उपनगरी कॉरिडॉर, ऐरोली कळवा उन्नत मार्ग आणि विरार डहाणू रोड मार्गाचं चौपदरीकरण या कामांचा यामध्ये समावेश आहे. तसंच 565 नवे डबे पुरवण्यात येणार असून रेल सुरक्षेचीही आणखी उपाययोजना करण्यात येणार आहे. OBC अर्थात इतर मागासवर्गीयांच्या केंद्रीय सूचीमध्ये 15 नवीन जातींचा समावेश करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं काल घेतला. मागासवर्गीयांसाठीच्या राष्ट्रीय आयोगानं या सूचीमध्ये महाराष्ट्रासह 8 राज्यांशी संबंधित अशा 28 बदलांची शिफारस केली होती. त्यानुसार सूचीमध्ये 15 नवीन जातींचा समावेश आणि 13 दुरुस्त्या असे बदल करण्यात आले. पाकव्याप्त काश्मीरमधून निर्वासित झालेल्या जनतेच्या विकासासाठी 2000 कोटी रुपयांचं पॅकेजही केंद्र सरकारनं मंजूर केलं. स्वातंत्र्योत्तर काळात पाकव्याप्त काश्मीरमधून विस्थापित झालेल्या आणि आता बहुअंशी जम्मूमधले रहिवासी असणाऱ्या 36,384 कुटुंबांना आर्थिक सहाय्य देण्याचा प्रस्ताव केंद्रीय गृह मंत्रालयानं मांडला होता. या पॅकेजमुळे या कुटुंबांना प्रत्येकी 5.5 लाख रुपये इतका निधी मिळू शकणार आहे.
जम्मू काश्मीरमधल्या नगरोटा दहशतवादी हल्ला आणि विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात काल गदारोळ झाल्यानं कामकाजात वारंवार व्यत्यय आला. अखेर दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर मतदानाची तरतूद असलेल्या नियमांतर्गत चर्चा घ्यावी अशी मागणी विरोधकांनी लोकसभेत लावून धरली. काँग्रेसच्या मल्लिकार्जुन खरगे यांनी या नियमांतर्गत चर्चेची मागणी केली. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सरकार चर्चेला तयार असल्याचं सांगितलं. मात्र काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, डाव्या पक्षाच्या सदस्यांनी अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत धाव घेत घोषणाबाजी केल्यानं सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागलं. याआधी नगरोटा दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करावी अशी मागणी काँग्रेस सदस्यांनी केली. मात्र या घटनेसंदर्भात सरकार अद्यापही तपशील घेत आहे, शोधमोहीम सुरू आहे असं अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. त्यावर असमाधान व्यक्त करत विरोधकांनी सभात्याग केला. सीमेवरच्या परिस्थितीबाबत सरकार चर्चेला तयार आहे असं अरुण जेटली यांनी सभागृहाला सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान न झाल्यानं गदारोळ सुरूच राहिला आणि कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. शहीद जवानांच्या कुटुंबासाठीच्या आर्थिक सहकार्यात वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. अशा कुटुंबांना 5 लाख रुपयांऐवजी 8 लाख रुपये देण्याचा निर्णय 1 एप्रिल 2016 पासून लागू होतोय. येत्या 5 वर्षात ही रक्कम 10 लाखापर्यंत वाढवण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. तसंच युद्धामुळे अपंगत्व आलेल्या जवानांच्या कुटुंबांना मिळणाऱ्या आर्थिक सहाय्यात सुद्धा वाढ होणार आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटाबंदीच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं अमेरिकेनं स्वागत केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे बेकायदेशीर काळा पैसा आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल असं अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाचे उपप्रवक्ता मार्क टोनर यांनी म्हटलंय. भारतानं घेतलेला विमुद्रीकरणाचा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आवश्यक असल्याचं टोनर यांनी म्हटलंय. भारतात राहत असलेल्या अमेरिकन नागरिकांना जुन्या नोटा बदलण्याबाबत किंवा नव्या नोटा प्राप्त करण्याबाबत संपूर्ण माहिती मिळाली आहे. भ्रष्टाचाराचा सामना करण्यासाठी थोडा त्रास सहन करावाच लागेल असंही टोनर यांनी यावेळी सांगितलं. डिजिटल पेमेंट अर्थात डिजिटल तंत्रज्ञान वापरून होणाऱ्या आर्थिक देवाणघेवाण व्यवहारांना चालना देण्यासाठी तसंच त्या व्यवहारांचं परीक्षण करण्यासाठी काल केंद्र सरकारनं 13 सदस्यीय समितीची स्थापना केली. समितीवर 6 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली असून आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. नीती आयोगाचे उपाध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी हेही या समितीचे सदस्य असतील. डिजिटल पेमेंट प्रणालीचा विस्तार, अधिकाधिक प्रमाणात तिचा स्वीकार, याबरोबरच डिजिटल साक्षरता, रोकड विरहित व्यवहार अशा विषयांवर या समितीत विचारविनिमय केला जाणार आहे. ओपेक अर्थात पेट्रोलियम निर्यातदार राष्ट्रांच्या संघटनेनं उत्पादनात कपात करण्याचा निर्णय घेतल्याची घोषणा ओपेक परिषदेच्या अध्यक्षांनी केली आहे. यामुळे आता ओपेक तेल उत्पादन दररोज 12 लाख बॅरलनं कमी होणार आहे. गेल्या 8 वर्षात प्रथमच अशी कपात होत आहे. ओपेकचा सदस्य नसलेल्या रशियानंही आपल्या उत्पादनात दररोज 3 लाख बॅरल इतकी कपात करायला सहमती दर्शवली आहे.
प्रधानमंत्री जनधन बँक खात्यातून खातेधारकाला महिन्यात 10,000 रुपये इतकीच रक्कम काढण्याची मर्यादा रिझर्व्ह बँकेनं घातली आहे. 10,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम काढायची झाल्यास खातेदाराला योग्य ती कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. ज्या खातेदारांनी केवायसी अर्थात आपल्या खातेदाराविषयीची जाणून घ्या या अंतर्गत निकष पूर्ण केलेले नसतील अशा खातेदारांना महिन्यात फक्त 5,000 रुपये काढता येणार आहेत. रिझर्व्ह बँकेनं एका अधिसूचनेद्वारे ही माहिती दिली आहे. काळा पैसा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांपासून प्रामाणिक शेतकरी आणि ग्रामीण खातेदारांना वाचवण्यासाठी ही मर्यादा घालण्यात आल्याचं रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलंय. दरम्यान हवाला रॅकेटचा वापर करत देशातल्या काळ्या पैशासंदर्भात सक्तवसुली संचालनालयानं देशभरात 40 ठिकाणी शोध मोहीम हाती घेतली आहे. आज जागतिक एड्स विरोधी दिन आहे. HIV एड्सबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीनं आजचा दिवस जागतिक एड्स विरोधी दिन म्हणून पाळला जातो. या निमित्तानं आज जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
जागतिक एड्स दिन हा एड्स सारख्या आजाराबद्दल आणि त्याच्या संक्रमणाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी पाळला जातो. 1987 मध्ये जेम्स डब्ल्यू बन आणि थॉमस नेटर या दोघांनी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या जिनेवा इथल्या जागतिक कार्यक्रमात एड्स दिनाची प्रथम संकल्पना मांडली आणि डॉक्टर मन यांच्या सहमतीनंतर 1 डिसेंबर 1988 पासून हा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळण्यात येऊ लागला. दरवर्षी 1 डिसेंबर या दिवशी HIV आणि एड्स या रोगांचा प्रसार रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजनांबाबत जनजागृती केली जाते. या रोगाचा संसर्ग झाल्यानंतरही विविध प्रकारच्या उपचारांद्वारे जास्तीत जास्त काळ निरोगी जीवन जगता येतं हा विश्वास निर्माण केला जातो. या रोगाबाबत असलेले गैरसमजही या दिवसाच्या निमित्तानं दूर केले जातात.
एड्समुक्त समाज निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जाणीव जागृती करून एड्सला प्रतिबंध करूया असा संकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. जागतिक एड्स दिनानिमित्त HIV AIDS जनजागृतीपर चित्रप्रदर्शनाचं मुंबईत उद्घाटन करताना ते काल बोलत होते. एड्सबद्दल गैरसमज टाळले पाहिजेत, एड्सग्रस्तांना भेदभावाची वागणूक देता कामा नये, त्यांना समाजात सामावून घेतलं पाहिजे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मंत्रालयात झालेल्या या उद्घाटन सोहळ्याला सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत उपस्थित होते. सार्वजनिक आरोग्य विभाग आणि महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेद्वारे हे चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलं असून उद्यापर्यंत ते सुरू राहणार आहे. आरोग्य विभाग आणि एड्स नियंत्रण संस्थेनं मंत्रालयात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरालाही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यावेळी मोठा प्रतिसाद दिला.
पुण्यात ससून रुग्णालयाच्या परिसरात नव्यानं उभारण्यात येणाऱ्या न्यायवैद्यकशास्त्र विभागाच्या बांधकामाचं भूमिपूजन वैद्यकीय आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते काल झालं. ससून रुग्णालयामध्ये दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत असून त्यांना उपचार सुविधा द्यायला हे सरकार कटिबद्ध आहे. शिवाय या परिसरात भव्य अशी 12 मजली इमारत उभी राहिली असून ती लवकरच रुग्णांच्या सेवेत येईल. त्यामुळे इथल्या रुग्णांना अद्ययावत सुविधा उपलब्ध होतील, असं महाजन यांनी यावेळी सांगितलं. पुणे शहराचा पाणीपुरवठा सुरळीत असून पाणीपुरवठा बंद करण्यामागे कोणताही राजकीय हेतू नाही. जगभरात प्रतिमाणशी 180 लिटर पाणी दिलं जातं, मात्र पुण्यात याचं प्रमाण 300 लिटर पाणी वापरलं जातं, असा दावा महाजन यांनी केला. शिवाय पालिकेच्या पाईपलाईनमधून पाण्याची 30 ते 40% गळती होते. या संदर्भात पालिकेला सूचना आणि पत्रव्यवहार सातत्यानं केला असून पालिका याबाबत गंभीर नाही, असंही महाजन यांनी यावेळी सांगितलं. संगीत क्षेत्रात मंगेशकर कुटुंबियांनी दिलेलं योगदान पाहता राज्यात मंगेशकर स्कूल ऑफ म्युझिक सुरू करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे, असं प्रतिपादन सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी केलंय. राज्य सरकारचा यंदाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार, संगीत संयोजक आणि व्हायोलिन वादक उत्तम सिंग यांना प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते काल बोलत होते. मुंबईत काल संध्याकाळी एका शानदार सोहळ्यात ज्येष्ठ संगीतकार खय्याम आणि प्यारेलाल शर्मा यांच्या हस्ते उत्तम सिंग यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मानचिन्ह, मानपत्र आणि 5 लाख रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लता मंगेशकर पुरस्कार हा आपल्यासाठी एक आशीर्वाद असल्याची भावना उत्तम सिंग यांनी यावेळी व्यक्त केली. विज्ञानाचा अंगीकार करताना त्यात वात्सल्य आणि करुणा असली पाहिजे, संपन्नते इतकीच सफलताही महत्वाची आहे, असं मत राजस्थानमधल्या पंचखंड पीठाधीश्वर समर्थ गुरुपाद आचार्य स्वामी श्री धर्मेंद्रजी यांनी व्यक्त केलंय. संत श्री ज्ञानेश्वर तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमालेच्या समारोप कार्यक्रमात ते काल पुण्यात बोलत होते. पर्वतरांगा, गड किल्ले, देवस्थानं ही भारतीय संस्कृतीची ओळख आपण जपली पाहिजे. काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे, हेच शाश्वत सत्य आहे, असं ते म्हणाले. विश्वशांती केंद्र आळंदी, मायर्स MIT आणि संत श्री ज्ञानेश्वर तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमाला न्यास यांच्या संयुक्त विद्यमाने ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. रायगड जिल्ह्याचा कर्जत तालुका हा डोंगराळ भाग आणि जास्त आदिवासी असलेला भाग म्हणून प्रचलित असून कर्जत तालुक्यातल्या कुपोषित बालकांची वाढती संख्या पाहता सरकारी यंत्रणेमार्फत वेगवेगळ्या प्रयोगांमार्फत प्रयत्न केले जात असून संख्या काही कमी होत नसल्यानं निदर्शनाला येत असल्यामुळे आरोग्य विभाग आणि एकात्मिक बालविकास प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जत उपजिल्हा रुग्णालयात काही दिवसापूर्वी बाल उपचार केंद्र सुरू करण्यात आलंय. अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांमार्फत संयुक्त शोध मोहिमेअंतर्गत तालुक्यात 158 कुपोषित बालकं असल्याचं निदर्शनास आलं आणि त्यात तीव्र कुपोषितांमध्ये 40 बालकं आहेत, तर मध्यम कुपोषितांमध्ये 118 बालकं असल्याचं लक्षात आलं. तीव्र कुपोषित स्वरूपातील बालकांना बाल उपचार केंद्रात दाखल करून उपचार करण्यात यावेत, यासाठी उपजिल्हा रुग्णालयात 10 नोव्हेंबरपासून बाल उपचार केंद्र सुरू करण्यात आलंय. त्यापैकी या केंद्रात 13 तीव्र कुपोषित बालकांना दाखलही करण्यात आलं आहे.
तिसऱ्या जगातल्या राष्ट्रांमध्ये असणाऱ्या धार्मिक वैविध्यामुळे शांततामध्ये सहजीवनाची शक्यता बळकट होत असल्याचं प्रतिपादन इतिहासाचे अभ्यासक डॉक्टर सेव्हियो अब्रेव यांनी काल कोल्हापुरात धर्म, संस्कृती आणि शांततामध्ये सहजीवन, तिसऱ्या जगातील देशांची भूमिका या विषयावर कोल्हापूर शिवाजी विद्यापीठामार्फत आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. करुणेवर आधारित बौद्ध धर्माचा पाश्चिमात्य देशातल्या महानगरातल्या जनतेवर मोठा प्रभाव असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. काल सुरू झालेलं हे 3 दिवसीय चर्चासत्र आयोजित करण्यात असोसिएशन ऑफ थर्ड वर्ल्ड स्टडीजच्या दक्षिण आशियाई शाखेचं महत्त्वाचं योगदान आहे. या चर्चासत्रात अनेक संशोधक आणि विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग आहे. नगरोटा दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेले पंढरपूरचे कर्नल कुणालगीर गोसावी यांच्या पार्थिव देहावर आज त्यांच्या मूळ गावी म्हणजे पंढरपूरजवळ वाखरी इथे लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. कर्नल कुणालगीर गोसावी हे अवघ्या 28 वर्षांचे होते. गेल्या 9 वर्षापासून ते सैन्य दलात होते. NDAमधून त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. 5 मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये कार्यरत असलेले नांदेडचे जवान संभाजी कदम यांच्या पार्थिव देहावरही नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यात जानापूर या त्यांच्या मूळ गावी आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई शहरी परिवहन प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठीचं आर्थिक सहकार्य 5 लाखावरून वाढवून 8 लाख रुपये करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. विमुद्रीकरणाबद्दल केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं अमेरिकेनंही केलं स्वागत. ओपेकच्या बैठकीत तेल उत्पादन करणाऱ्या देशांनी तेल उत्पादनात कपात करण्याचा घेतला निर्णय. जागतिक एड्स विरोधी दिनानिमित्त आज जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्य शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ संगीतकार उत्तम सिंग यांना प्रदान. आणि नगरोटा हल्ल्यात शहीद झालेल्या महाराष्ट्राच्या 2 सुपुत्रांच्या पार्थिव देहांवर आज लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.